सो हे मी असे जळलेले caramel popcorn. So hi and welcome back to the channel. So काळोखात video मी बनवते कारण की जस्ट मी आत्ता ऑफिसवरनं आले आणि आम्ही मावशीच्या घरी चालले, म्हणजे मीच मावशीला सरप्राईज देण्यासाठी. सो मम्मी दुपारीच गेली आहे आणि मी वडापाव घेऊन चालले. मावशीला सरप्राईज म्हणजे ती बोलत असते की येत नाही येत नाही, म्हणून तिच्यासाठी हा सरप्राईज आहे. नाही येणार. सो आता जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही आता चालायला निघालो आहे. आज स्पेशल भाजी काय होती? काजूची भाजी. आयुष्यात पहिल्यांदा खाल्ली होती.
झूठ बोले कौवा काटे.
चला.
दुसऱ्या दिवशी लगेच मी आणि मम्मी आम्ही घरी आलो आणि कारण माझं वर्क फ्रॉम होम होतं म्हणून त्यासाठी लवकर यावं लागलं. मला इथे पॉपकॉर्न बनवायचे, पण दिस टाईम मला पॉपकॉर्न कॅरमल बनवायचं आहे. सो मी इथे कॅरमल बनवायला ठेवलं आहे. रेसिपी मी ऑनलाईनच फॉलो केली आहे आणि एका पॅन काय नाही कुकर आहे का, त्याच्यामध्ये थोडं तूप आणि तेल घालते. पण सगळ्यात पहिलं कॅरमल बनवू देत, त्याच्यानंतर हे सगळं करू. हळद, पॉपकॉर्न आणि मीठ. Last time I forgot to add मीठ. सो मीठ टाकून थोडा गॅस फास्ट करते आणि सॉफ्ट करते त्याला. मी कॅरमल टाकलं आणि ऑफ बघा, मला माहीत नाही आतमध्ये काय होतं. So excited. So हे मी असे जळलेले कॅरमल पॉपकॉर्न, मला माहीत नाही प्रोसेस काय असते, but I try my best to make this. Taste करून this is what it looks. Oh my god, आयुष्यात कधी असे खतरनाकवाले पॉपकॉर्न मी खाल्ले नव्हते. बट
तुम्ही असे कधी जळलेले पॉपकॉर्न खाल्लेत का? But it's so good. थोडंसं जळलेत.
ॲक्च्युली मी पॉपकॉर्न खूप वेळा केले होते, पण असे माझे कधी फेल नाही गेले, कारण मला असं वाटलं की कॅरमल पॉपकॉर्न एकदम इझी आहेत बनवायला, म्हणून मी ते बनवायला लागले होते, पण मेथड चुकीची होती. सो आता मी मॅगी बनवते आणि मम्मीसाठी सूप. मम्मीचं सूप रेडी, फक्त आता माझ्यासाठी मॅगी ऑलमोस्ट रेडीच आहे.
मी खूप पॉपकॉर्न बनवले, पण असे फेल पॉपकॉर्न कधी झाले नव्हते, कारण की मेथड चुकीची होती. कॅरमल पॉपकॉर्न असे नाही बनवत. नंतर मी यूट्यूबवर सर्च केलं, पण ठीक आहे, it's okay. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you so much for watching. Bye bye, see you in the next video.